उमाताई खापरे, विषय राज्यात दूषित पाणी पाण्यामुळे निर्माण होणाऱ्या आजारांची संख्या.
धन्यवाद सभापती महोदय. पर्यावरण व वातावरण बदल विभाग, राज्यात दूषित पाण्यामुळे निर्माण होणाऱ्या आजाराची संख्या वाढत असल्याबाबत. राज्यात दूषित पाण्यामुळे निर्माण होणाऱ्या आजाराची संख्या वाढली असून जीबीएस सारखे आजाराची वाढती रुग्ण रुग्णसंख्या लक्षात घेऊन जलजन्य आजारांना प्रतिबंध करण्यासाठी गांभीर्याने लक्ष देण्याची <clears throat> गरज निर्माण झालेली आहे. सन दोन हजार चोवीस मध्ये गॅस्ट्रो डायरिया कावीळ या आजारामुळे हजारो जण बाधित झाले, तर अनेक जणांना त्यात प्राणही गमवावे लागले. सार्वजनिक आरोग्य विभागाने दिलेल्या माहितीनुसार दोन हजार एकवीस मध्ये एक एक हजार सहाशे बावीस जणांना जलजन्य आजाराचा प्रादुर्भाव झाला.
अठरावा नंबर.
सन दोन हजार बावीस मध्ये ही संख्या तीन हजार सातशे ब्याण्णव इतकी होती, तर दोन हजार तेवीस मध्ये ही संख्या एक हजार दोनशे त्र्याण्णव जणांना जलजन्य आजाराची
नाव नाही. सहा मार्च, सहा मार्च नंतर पाच.
लागण झाली. सन दोन हजार चोवीस मध्ये संख्येत वाढ झाली, त्यामुळे डायरिया होऊन सहा जणांचा मृत्यूही झाला. शॉर्टमध्ये वाचते.
या उमाताई.
त्यातील एका व्यक्तीला कावीळ झाला, त्यातील एका व्यक्तीला मृत्यू झाल्यामुळे जलजन्य आजाराच्या आजाराच्या वाढत्या प्रमाणाच्या पार्श्वभूमीवर पाण्याच्या गुणवत्तेचे गांभीर्याने पाहणीची गरज व सूक्ष्मजीवाचा अभ्यास व्यक्त करीत असणे, प्रमाणाच्या पार्श्वभूमीच्या गुणवत्तेवर गांभीर्याने पाहण्याची गरज सूक्ष्म शास्त्र अभ्यासाच्या व्यक्त करीत असणे, मागील चार वर्षाच्या तुलनेत सन दोन हजार चोवीस मधील रुग्णांची संख्या सर्वाधिक झाल्यामुळे पाण्याच्या गुणवत्तेचे गांभीर्याने पाहणीची गरज तज्ज्ञांकडून व्यक्त करणे, टँकरद्वारा पाणी पुरवठा होणाऱ्या पाण्याचीही नियमित तपासणी होण्याची आवश्यकता आहे.
सहा तारीख आहे.
शहरात जीबीएसचे रुग्ण मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने छोटे जलशुद्धीकरण केंद्र उभारण्याची सुद्धा गरज निर्माण झालेली आहे. त्यामुळे राज्यभरातील सर्व ठिकाणी पाण्याचे नमुने पाहून नागरिकांना स्वच्छ निर्जंतुक पाणी उपलब्ध करून देण्याची गरज ही निर्माण झालेली आहे.
ओके.
याबाबत विशेष उल्लेखाने मी सूचना या सभागृहात मांडत आहे.